नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत 19 जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. पाठीमागच्या 2 दिवसापासून monsoon ची जी वाटचाल आहे ती अतिशय वेगाने आपल्याला पाहायला मिळते. याचं संपूर्ण श्रेय जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं, या कमी दाबा क्षेत्रामुळे monsoon ने अतिशय जास्त वेगाने प्रगत केले. याचबरोबर महाराष्ट्राच्या जो पश्चिम किनारपट्टी असेल या भागामध्येही बाष्पयुक्त वाऱ्यांचा भरपूर पुरवठा होता, त्यामुळेही याचबरोबर त्या ठिकाणी जे कमी दाबा क्षेत्र तयार झालं ते कमी दाब क्षेत्र उत्तरेला राजस्थानमध्ये सध्या स्थित आहे. या दोन्ही सिस्टमच्या प्रभावामुळे monsoon चे जे वेग आहे तो अतिशय जास्त आहे. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात monsoon अजून त्याची जी प्रगती असेल ती करण्याची दाट शक्यता आहे. लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर राजस्थानमध्ये या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागराच्या पश्चिम उत्तरेल भागाला म्हणजे पश्चिम बंगाल या भागामध्ये एक कमी दाब क्षेत्र आहे. या दोन्हीच्या प्रभावाच्या क्षेत्रामुळे या ठिकाणी एक जोड क्षेत्र निर्माण झालंय. या जोड क्षेत्राच्यामुळे उत्तर भारतामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. याचबरोबर राज्याचा जो उत्तरेचा भाग जो असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच monsoon ची जी ट्रप रेषा आहे ती monsoon ची ट्रप रेषा जी मध्य प्रदेश याचबरोबर खानदेशपासून मुंबईपर्यंत अशी विखुरलेली सध्या पाहायला मिळतात. त्यामुळेही खानदेशाचा बहुतांश जो पश्चिम भाग जो असेल या भागामध्ये, याचबरोबर ठाणे मुंबई या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर येणाऱ्या काही दिवसात monsoon ची जी प्रगती असेल ती सुरू राहील. मात्र राज्याचा जर विचार केला आणि दक्षिण भारताचा जर विचार केला, मध्य प्रदेशचा दक्षिण भाग असेल, राज्याचा विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तमिळनाडू हा संपूर्ण भाग जो असेल या भागामध्ये कोणताही ॲक्टिव्ह लो प्रेशर एरिया किंवा वातावरणामध्ये कोणताही बदल नाही. त्यामुळे त्या भागात काही दिवसापुरता जवळपास 5 ते 6 दिवसाचा पावसामध्ये खंड पडणार. पावसात खंड पडणारा म्हणजे पाऊस येणार आहे, मात्र तुरळक स्वरूपाचाच पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये मात्र मुसळधार पद्धतीचा पाऊस पडेल. त्याच्यानंतर पावसात हळूहळू कमी येईल. त्याच्यानंतर 26 ते 27 जूनला परत एकदा राज्यात monsoon च्या चांगल्या सरी आपल्याला पाहायला मिळेल. तत्पूर्वी जर पाहिलं संपूर्ण कोकण किनारपट्टी, मुंबई, सुरतपासून जर पाहिलं मुंबई असेल, ठाणे, पालघर, कल्याण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कर्नाटक, याचबरोबर केरळचे संपूर्ण भाग असेल या भागामध्ये मात्र monsoon हा असाच कायम राहण्याची ही शक्यता आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं, जे राज्याची सध्याची स्थिती जर पाहिली, खानदेश धुळे नंदुरबारचा उत्तर संपूर्ण भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी आज रात्री ते उद्या सकाळपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचा उत्तरेचा भाग असेल, पेठ, सरगणा, दिंडोरी, कळवण, सटाणा याही भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळतात. ठाणे असेल, मुंबई असेल, पनवेल असेल, कल्याण असेल, रोहा, पेण, माणगाव, याचबरोबर रत्नागिरीचा उत्तर भाग या भागामध्येही आज रात्री ते उद्यापर्यंत मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पुण्याचं पाहिलं तर लोणावळा, खंडाळा या भागामध्येही जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर छत्री संभाजीनगरचा सिल्लोड असेल, सोयगाव असेल, वैजापूर, गंगापूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार. जालनाचा उत्तर भाग असेल या भागामध्येही एक तो दोन ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच हिंगोलीचा उत्तर भाग आणि परभणीचा उत्तर भाग याही भागामध्ये आज रात्री हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता, जास्त जोरदार नाही तर हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अकोल्याचं जर पाहिलं तर अकोल्याचा उत्तर भाग असेल आणि अमरावतीचा पूर्व भाग असेल, चिखलदरा, दरणी, याचबरोबर बुलढाण्याचा संग्रामपूर, जामोद याचबरोबर भातुकली तसेच सिंदखेड राजा या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर वाशिमचा आणि पूर्वेकडील भाग जो असेल म्हणजे यवतमाळ, दिग्रस, यवतमाळ, कळंब, राळेगाव तसेच वणी असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस. तसेच चंद्रपूरचा संपूर्ण उत्तरेचा भाग जो असेल सिंदेवाडी, चिमूर, याचबरोबर ब्रह्मपुरी, वरोरा या भागामध्येही काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला म्हणजे संध्याकाळपासून त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्याचा पावसाचा विचार केला तर येणाऱ्या 24 तासात पाऊस हा थोडा वाढण्याची ही दाट शक्यता आहे. त्याच्यानंतर पावसाचं वातावरण हे कमी होणार. येणाऱ्या 24 तासाचा विचार केला, सर्वप्रथम कोकणात जर पाहिलं तर ठाण्यातील भिवंडी असेल, कल्याण, उल्हासनगर, नंदुरबार असेल, शहापूर असेल या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच पालघर संपूर्ण जिल्हा, मुंबईचा संपूर्ण विभाग असेल, याचबरोबर रायगडचा उत्तर भाग, पेण, खालापूर या भागामध्येही मुसळधार काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच रायगड संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा आणि सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या भागामध्येही पावसाचा जोर असाच कायम राहण्याची शक्यता आहे. त्या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, सर्वाधिक पाऊस हे अहिल्यानगर आणि पुण्यामध्ये राहण्याची शक्यता. अहिल्यानगरचं जर पाहिलं, नगर, पारनेर, राहुरी, नेवासा, याचबरोबर श्रीरामपूर, संगमनेर, अकोले या भागामध्ये हलक्या मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी आज ते उद्या रात्री पण पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर दक्षिण भाग असेल श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळतील. त्याचबरोबर पुण्याचं जर पाहिलं तर लोणावळा, खंडाळा, जुन्नर, पौड तसेच भोरपर्यंत घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही भागामध्ये अधूनमधून monsoon सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर इंदापूर असेल, बारामती, दोन शिरूर या भागामध्ये ढगाळ वातावरण व अधूनमधून हलका स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. साताऱ्याचं जर पाहिलं, साताऱ्याचा जो घाटमाथ्या भाग असेल, महाबळेश्वर, मेढा, पाटण, कराड या भागामध्ये हलक्या सरी, याचबरोबर कराड, वडूज, दहिवडी, फलटण, शिरवळ व कोरेगावचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. स्थानिक व त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सांगलीचाच पाहिला, सांगली शिराळा तालुक्याचा जो अतिपूर्व पश्चिम भाग असेल म्हणजे चांदोली अभयारण्य असेल, आराळा असेल, मंदूर असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच जो पश्चिमचा पूर्वचा संपूर्ण भाग असेल, कवठेमहांकाळ, मिरज, याचबरोबर वाळवा, खानापूर, आटपाडी, तासगाव या भागामध्ये अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जतचा विचार केला, जतमध्ये मात्र ड्राय वेदर राहू शकतं. याचबरोबर कोल्हापूरचं जर पाहिलं, कोल्हापूरचा संपूर्ण घाटमाथ्या भागामध्ये हलक्या मध्यम सरी व संपूर्ण पूर्वेकडील भाग असेल, हातकणंगले, कोल्हापूर, शिरोळ या भागावर जर पाहिलं तर ढगाळ वातावरण राहणार आहे. 1 ते 2 ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा माढा, करमाळा, बार्शी हा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर उत्तर सोलापूर, सोलापूर, मोहोळ या भागात जर पाहिलं या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. तसेच माळशिरस असेल, सांगोला, मंगळवेढा, पंढरपूरचा दक्षिण भाग असेल आणि सोलापूरचा दक्षिण भाग हा पट्टा असेल या भागामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. ढगांची स्थिती तयार होईल व काही वेळापुरताच हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला, जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाहीये. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा मध्यवर्ती जो भाग जो असेल, जालनाचा दक्षिण भाग, छत्रपती दक्षिण भाग, बीडचा उत्तर भाग, परभणी, हिंगोली, नांदेड हा जो पट्टा असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नांदेड जर पाहिला तर किनवट, वडगाव, भद्राव सॉरी भोकर या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, याचबरोबर दक्षिण पाहिलं तर हलक्या स्वरूपाचा पाऊस. लातूर जिल्ह्यात पाहिलं अहमदपूर, लातूर हलक्या स्वरूपाचा, उदगीर, औसा, निलंगा, याचबरोबर धाराशिव संपूर्ण जिल्हा, बीडचा दक्षिण संपूर्ण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. हा जो पाऊस असेल हा सार्वजनिक क्षेत्राचा नसेल, काही विभागापुरताच पाहायला मिळणार आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील संपूर्ण जे जिल्हे असेल बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर दक्षिण भाग, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली व यवतमाळचा बहुतांश भाग, वाशिम या भागामध्ये आपल्याला अधूनमधून हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. हा जो पाऊस असेल या ठिकाणी ही विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाऊस पाहायला मिळेल. पाऊस पडला तर एका ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल व दुसऱ्या ठिकाणी जर पाहिलं तर तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. यवतमाळचा विचार केला, उमरखेड असेल, पुसद, दिग्रस, यवतमाळ तर या भागात जर पाहिलं या भागामध्ये हलक्या मध्यम सरी. याचबरोबर नागपूरचा उत्तरेचा भाग जो असेल रामटेक, कोरोळा, कामळे सॉरी रामटेक या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमधील नंदुरबार, धुळे या भागामध्ये आज रात्री पावसा, उद्यामध्ये त्या ठिकाणी थोडी कमी येऊ शकतं, मात्र हलक्या स्वरूपात त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जळगावचा विचार केला, पारोळा, भडगाव, चाळीसगाव, जामनेर या भागामध्ये ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नाशिकचा संपूर्ण दक्षिण भाग जो इगतपुरी, सिन्नर, पेठ असेल, दिंडोरी असेल, निफाड असेल, येवला असेल या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर कळवण असेल, सटाणा असेल, मालेगाव असेल, हा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा व काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता. याचबरोबर IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार रायगड असेल, याचबरोबर रत्नागिरी, साताराचा पश्चिम भाग असेल, पुण्याचा पश्चिम भाग असेल या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचे दाट संकेत त्या ठिकाणी दिलेले आहे. याचबरोबर कोल्हापूर असेल आणि सिंधुदुर्ग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. ठाणे, पालघर आणि मुंबई याही ठिकाणी येलो अलर्ट जारी केला, याही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर अहिल्यानगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली व संपूर्ण विदर्भ या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. इतरत्र राज्याचं जर पाहिलं तर लातूर, धाराशिव, याचबरोबर सोलापूर असेल, याचबरोबर सांगली, कोल्हापूरचा पश्चिम भाग, कोल्हापूरचा पूर्वेकडील भाग, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर, याचबरोबर नाशिक पूर्व, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.